सुप्रभात मित्र हो, मी Sairaj Keer स्वागत करतो तुमचं बऱ्याच दिवसांनी आपल्या चॅनलमध्ये. तर मित्र हो, सर्वप्रथम तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. तर दिवाळी सुरू झालेली आहे आणि मी जातोय आपल्या घरी रत्नागिरीला. आत्ता मी आहे डोंबिवलीमध्ये, डोंबिवली स्टेशनला आत्ता मी आहे. आणि आता आपली आज ट्रेन आहे गावाला जाण्याची, आपली फूड क्वीन, ती म्हणजे आपली one zero one zero three Mandvi express. तर आपली फूड क्वीन आहे. तर आपलं रिझर्वेशन वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता ट्रेन येईल आणि मग ट्रेन पकडू आणि आपण जाऊ ठाण्यामध्ये. तर मग आपला ठाण्यातून प्रवास सुरू होईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्र हो, आता मी पोहोचलो ठाण्यामध्ये आणि बघताय ठाणे स्टेशन. आणि माझ्याकडे बघताय बॅगा, ही आहे लॅपटॉपची बॅग, ही आहे एक माझी एक सॅक ही वाली, आणि ही एक बॅग आहे आपल्याकडे. असे टोटल तीन बॅग आहेत. तर आता ट्रेन येईल थोड्या वेळातच, आपली मांडवी एक्सप्रेस, सात पन्नास हा टायमिंग आहे ठाण्यामध्ये. सो गाईज, आत्ताच आपली ट्रेन सुटली आहे ठाण्यावरून आणि आज माझी तिकीट म्हणजे आपलं रिझर्वेशन ए सीचं नाही आहे, स्लीपरचं आहे, <laughs> कारण काही ए सी झाली होती फुल, त्याच्यामुळे मला स्लीपरमध्ये भेटलं मला. तर चला, प्रवास आपला सुरू झाला आहे रत्नागिरीच्या दिशेने, एन्जॉय करूया, स्टे ट्यून, लगे रहो. तर मित्रांनो, आपली गाडी आहे मला वाटतं मानगावच्या पुढे आणि मी मस्तपैकी झोपलो होतो ठाणं सुटल्यानंतर. तो मी आत्ता उठतोय थेट मानगावच्या पुढे आणि बाहेरचा निसर्ग बघू शकता. आणि जाम झोप आली होती मला, म्हणून झोपलो होतो. टनल आलाय, टनल संपला. ही आहे मित्र सावित्री नदी.
तर आता इथे चाफे बामणे म्हणून स्टेशन आहे, तिथे आता गाडी क्रॉसिंगसाठी थांबली होती. आता आपली आता वेफर्सवाला आला, वेफर्स. मी काय खाल्लं पण नाही, पण जे मला पाहिजे होतं तेव्हा मला वाटतं ते झोपेत, तेव्हा मी झोपेत होतो, ते येऊन गेलं. कटलेट आणि <laughs> मेदूवडा वगैरे, ब्रेड आमलेट. सो ट्रेन गेली, कोणती होती माहीत नाही, चेक करावं लागेल, चेक करावी लागेल कोणती होती ती. आणि आता आपली गाडी पोचली आहे खेडला. चला सांगा कोण कोण खेडचे आहेत, कमेंट करा. खेड रेल्वे स्टेशन. बाहेर मस्तपैकी मित्रो व्ह्यू एन्जॉय करतोय आणि मी आता भेळ घेतली आहे बघता इथे. तर या भेळ खायला आणि विथ असा हा आपला व्ह्यू. तर मित्र हो, आता तुम्हाला हा आपल्या ट्रेनच्या ट्रॅकच्या बाजूला रोड दिसतोय, तर तुम्ही ओळखू शकता का आता कोणतं स्टेशन येते ते? ओळखा बघू. बघा ट्रॅकच्या बाजूला रोड दिसला, हा आपला मुंबई गोवा हायवे आहे. गेस करा, गेस, आणि कमेंटमध्ये सांगा. तरी पण मी सांगतो. आता येते चिपळूण, चिपळूण येते चिपळूण. तर मित्र हो, फायनली मी पोहोचलो आहे रत्नागिरीमध्ये. गाडी आता प्लॅटफॉर्मला लागते आहे. बघू शकता रत्नागिरीचा बोर्ड.
चलो आ गए हम रत्नागिरी में. दादा आलाय मला न्यायला. चला पटापट उतरू, पटपट जाऊ घरी. तर मित्र हो, मगाशीच घरी पोचलो आणि फ्रेश वगैरे झालो, जेवलो वगैरे आणि जरा झोपलो होतो, आत्ता उठलो आहे. आणि गाडी थोडी लेट झाली, दीडचा काहीतरी टाय टायमिंग होता. तर आली गाडी रत्नागिरीमध्ये मला जवळजवळ तीन पावणे तीनला गाडी आली रत्नागिरीमध्ये, त्याच्यामुळे थोडा लेट झाला. तर उद्या आहे दिवाळी, पहिली पहिला दिवस दिवाळीचा. तर आमच्याकडे पण लाईटिंग कंदील वगैरे लावलं आहे, तर तुम्हाला दाखवतो. बघताय हा आहे आमचा कंदील आणि सगळी लाईटिंग वगैरे लावली आहे दादाने. इकडे पण असं सगळं आहे. आणि हा कंदील जबरदस्त. मित्र, तर आज आहे दिवाळी. तर दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप मनपूर्वक माझ्याकडून आणि माझ्या संपूर्ण परिवाराकडून दिवाळीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला सुख समृद्धीची भरभराटीची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला दिवाळीचा दिवस, आता आईने फराळ वगैरे दिलाय, चला फराळ करूया. तर मित्र हो, फायनली आता वेळ झाली आहे फराळाची. तर या मस्तपैकी फराळ करायला चिवडा, चकली, लाडू, शंकरपाळी, या मस्तपैकी फराळ करायला सर्वांनी. तर आत्ता आम्ही आलो आहोत सर्वजण मित्र आमच्या ग्रामदैवताच्या मंदिरामध्ये, श्रीदेव भैरी. तर तुम्ही पण दर्शन घ्या. तर आपण दर्शन घेऊन झालं आपलं आणि बाहेरून बघताय मित्र मंदिर, खूप सुंदर असं मंदिर श्रीदेव भैरी बुवाचं.